एकीकडे पाच डिसेंबरच्या शपथविधीची लगबग, दुसरीकडे सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे आणि Eknath Shinde हे महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. वर्षा बंगल्यावर शिंदे बैठक घेणार आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री देखील या बैठकीला हजर असणार आहेत. दुपारी दोन वाजता काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde ही बैठक घेणार आहेत. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे आणि या दिनानिमित्त अनेक ठिकाणाहून दीक्षाभूमी येथे अनुयायी येत असतात आणि यासाठी महापरिनिर्वाण दिनाच्या या संदर्भात बैठक ही वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून घेतली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, महापरिनिर्वाण दिन अगदीच शपथविधीच्या दुसऱ्या दिवशी आहे आणि या सगळ्याचं नियोजन पाहता आज मुख्यमंत्री Eknath Shinde हे या बैठकीचा या, या महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, आपण बोलू शकतो काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत चार दिवस आधी आपल्या गावी सातारा या ठिकाणी गेले होते आणि त्यानंतर जेव्हा साताऱ्यावरनं परतले तेव्हा देखील ते त्यांच्या ठाण्याच्या शुभदीप निवासस्थानी जे आहेत तिकडे होते आणि आज जे आहेत ते वर्षा बंगल्यावर दुपारी दोन वाजता येण्याची माहिती जी आहे ती मिळत आहे.
जी
आणि आल्या आल्यास लगेच त्यांनी राज्यातील एक मोठा प्रश्न जो आता समोर असणार आहे की सहा डिसेंबर रोजी Dr. Babasaheb Ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन जो असतो त्याच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी जे आहे ते या ठिकाणी येणार आहेत. एक बैठक जी आहे या दिनानिमित्त घेण्यात येणार आहे आणि असं अपेक्षित आहे की राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सध्याचे म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे.
जी
एकीकडे शपथविधी सोहळा आणि दुसरीकडे सहा डिसेंबर रोजी हा दादर या ठिकाणी होणारा साजरा होणारा जो दिन आहे याबद्दलची ही बैठक आहे ही Eknath Shinde यांच्याकडनं बोलवण्यात आलेली आहे.
जी जी अगदीच अगदी शुभम, आपण पाहतोय महापरिनिर्वाण दिनासाठी लाखो अनुयायी हे येत असतात दादरला आणि यावेळी गर्दीचं नियोजन जे असतं ते करणं देखील पोलिसांसाठी सुद्धा एक जिकिरीची बाब असते, ताण असतो, तणाव असतो.
जान्हवी,
या संदर्भात देखील या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे.
अर्थातच रेल्वे प्रशासनाने समोर एक पाऊल टाकलं आहे की त्यांनी सर्व तिकीट जे आहेत ते त्यांनी बंद केलेले आहेत. नऊ तारखेपर्यंत लोकल तिकीट जे आहेत ते बंद केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जे आहे हालचाली दरवर्षी जे आहेत चार महिन्यांपासून तयारी या दिनानिमित्त होत असते आणि त्याच अनुषंगाने सर्व डिपार्टमेंट जे आहेत ते अलर्ट मोडवर आहेत.
जी
चोवीस तास जे आहे काम सुरू आहे या सहा डिसेंबरसाठीचं आणि एकीकडे पाच डिसेंबरला महायुतीचा होणारा शपथविधी आणि त्याच कारणांमुळे जे आहे Eknath Shinde यांनी ही बैठक बोलवलेली आहे.
जी
मोठा मोठा भार जो आहे प्रशासनावर या दोन्ही दिवसानिमित्त आलेला आहे. दोन्ही कार्यक्रम हे मुंबईत होत आहेत. एकीकडे सीएसटी ला होणारा आझाद मैदानला होणारा शपथविधी सोहळा आणि दुसरीकडे मात्र दादर या ठिकाणी होणारा महापरिनिर्वाण दिन, या दोन्हीच्या अनुषंगाने जी आहे ही बैठक जी आहे बोलवण्यात आलेली आहे. जान्हवी.
जी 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 अगदी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.